नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. कुस्ती दंगल अपडेट, वाकी कुस्ती मैदान 3/9/2024 वार सोमवारच्या दिवशी एक कुस्ती मैदान होणार होतं मित्रांनो. याचा अपडेट आपल्याला सकाळच्या व्हिडिओमध्ये भेटलं होतं, पण मित्रांनो ते पावसामुळे वाकी कुस्ती मैदान रद्द करण्यात आलेले मित्रांनो आणि त्याची पुढची तारीख आपल्याला पुढच्या दिवसामध्ये कळवण्यात येईल मित्रांनो. पण वाकी कुस्ती मैदान, गाव वाकी, तालुका साक्री, जिल्हा धुळे, एक कुस्ती मैदान मागच्या सीझन मागच्या वर्षी काही तुफानी कुस्ती मैदान झालं होतं आणि एक कुस्ती मैदान आज होणार होतं, पण हे पावसामुळे वाकी कुस्ती मैदान रद्द करण्यात आलेले मित्रांनो. सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि पैलवानची याची नोंद घ्यायची की वाकी कुस्ती मैदान पावसामुळे रद्द करण्यात आले मित्रांनो. तर पुढचा अपडेट आणि येणाऱ्या कुस्ती मैदानचे अपडेट आपल्याला येणाऱ्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास इन्फो यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आपले गावाकडचे कुस्ती मैदानचे व्हिडिओ बघण्यासाठी आणि वाकी कुस्ती मैदानचा आखाड्याचा खास व्हिडिओ आपल्यासाठी.